नमस्कार भाऊ बहिणींनो, तर मी ज्योती नागरे. तर मी काल एक व्हिडिओ टाकलेला होता पहा, आणि एक स्टेटस पण ठेवलेला होता की ज्यांना घरबसल्या पैसे कमवायचे आहेत तर त्यांनी मला कृपया मेसेज करा किंवा आपल्या यूट्यूबवरती व्हिडिओ पहा. तर यूट्यूबला मला बऱ्याचशा कमेंट अशा आलेल्या आहेत की हे फ्रॉड वगैरे तर नसेल ना. तर आता मी आज तुम्हाला पूर्णतः सर्व डिटेल्समध्ये दाखवणार आहे, काय कारण जी आजची कमाई आहे ना, तर मी माझं कामकाज त्यामुळं पूर्ण केलेलं नाही. तर मी पूर्ण तुम्हाला माहिती या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे, कारण प्रत्येकाला हे सांगणं अशक्य असतं आणि एक एक जणाला जर सांगण्यामध्ये जर अर्धा अर्धा घंटा जर जात असेल तर ते सांगणं काही फायद्याचं नाही. त्यापेक्षा मी सर्वांना सोबत दाखवते. तर हा पहा, हा पण माझाच मोबाईल आहे. तर ह्याच्यामध्ये पहा, आपण मी माझ्या लिंकवरती जाणार आहे, कारण मी माझा जो व्हिडिओ मी बनवते या मोबाईलवरून, तर त्या मोबाईलवर मी लिंक शेअर केलेली आहे. तर आपल्याला इथं जायचं आहे बॅक टू, हे पहा इथं आहे बॅक टू लॉग इनमध्ये इथं जायचं आहे. त्यानंतर आता इथं टाकायचं आहे पहा, please enter your phone number आणि please enter log in password. इथं माझा पा मोबाईल नंबर आणि मी पासवर्ड टाकणार आहे. तर मी इथं माझा मोबाईल नंबर आणि माझा पासवर्ड टाकलेला आहे. आता ह्याला मी करणार आहे लॉग इन. तर पहा इथं आपल्याला हे जे आहे ते ॲड आलेले आहे, हे कट करायचे आहेत. त्यानंतर पूर्णतः पहा असं आपली कमाई करण्याची ही पूर्णतः पद्धत आहे. तर मोबाईल मी तर चला हे पहा यूट्यूब लाईक अँड सबस्क्राईब. तर आपल्याला जायचं ह्याच्यावरती, कारण जे आपलं काम आहे तर हे पूर्णतः आपल्या यूट्यूबवरतीच आपल्याला करायचं आहे. फक्त यूट्यूबचे एक चॅनल अगोदर सबस्क्राईब करायचं आहे, त्यानंतर सर्व लाईक करायचे आहेत. तर मी पूर्ण माहिती देते, फक्त डिटेल्समध्ये तुम्ही शेवटपर्यंत नक्की पूर्ण ती पहा. तर हे पहा जे इथं पंधरा आहेत पहा, मला आज आलेले टू डेज हे आलेले जे आहेत पंधरा, हे कंप्लीट करायचे आहेत. इथं आज पंधरा दिसतात आणि माझे कंप्लीट केलेले झिरो आहेत नाही का. तर हे माझ्या आजच्याला मला करायला आलेले आहेत. तर आता मी पूर्णतः तुम्हाला दाखवते. त्याआधी मी माझ्या अकाउंटमध्ये किती पैसे जमा आहेत ह्या हप्त्याचे हे दाखवते. पहा मायमध्ये गेल्याच्या नंतर इथं ऑप्शन आहे माय म्हणजे, तर माझं पहा येस्टरडेज अर्निंग म्हणजे काल रविवारची सुट्टी असल्यामुळे माझं झिरो आहे आणि टू डेज अर्निंग माझं ढो झिरो आहे. तर म्हणजे मी आज पण कमाई केलेली नाही आणि काल सुट्टी असल्यामुळे कमाई केलेली नाही आहे. इथं माझं पेमेंट जमा झालेलं आहे तीन हजार सोळा रुपये आणि माझं गुरुवारीच पेमेंट माझ्या अकाउंटमध्ये जमा झालेलं आहे. आता इथं मी मार्जिन म्हणजे मी इथं लावलेले आहेत अठरा हजार तीनशे रुपये, अठरा हजार तीनशे मी लावलेले आहेत. तर माझं आता हे आज मला करण्यासाठी हे पंधरा चॅनल लाईक करण्यासाठी मला आलेले आहेत. त्यानंतर इथं टोटल माझे पैसे जमा झालेले आहेत तीन हजार तीनशे रुपये, म्हणजे मी आतापर्यंत कमाई केलेली आहे. तर मी ज्या वेळेस आपलं सुरू केलं तर त्यावेळेस मला आठशे साठ रुपये बोनस पण आलेला होता याचा, म्हणजे एक गिफ्ट म्हणून. तर आता पूर्ण माहिती आपल्याला जायचं आहे होमवरती.
तर आपल्याला हे यूट्यूब तर आहेत नाही, तर याच्यावरती पहा जाऊन होममध्ये गेल्यानंतर आता आपल्याला पूर्ण हे पहा, हे जे पंधरा आहे तर हे एक एक कमी होत जातील. पहा आता झाले चौदा, बरोबर. आता तेरा, बारा, अकरा, दहा, इथं जास्तीचे आलेले असतात, पण आपण जास्तीचे नाही केले तरी पण चालतंय, आपण आपले पंधराच पूर्ण करायचे असतात. तर पहा आता माझे पंधरा मी पूर्ण केलेले आहे. तर आता इथं माझे झाले झिरो, इकडे पण झिरो आहेत आणि इकडे पण झिरो आहेत, बरोबर. आता आपल्याला जायचं आहे इथं पहा ह्या ॲप याच्यावरती टॅक्स म्हणून याच्यावरती जायचं आहे. तर आता मी पूर्ण व्हिडिओ कसं काय करते आणि काय पूर्ण लक्षपूर्वक ऐका. तर पहा आता आपल्याला ह्याच्यामध्ये इथं जायचं आहे. त्यानंतर इथं गेलं तर पहा इथं आलेला आहे यूट्यूबचा एक व्हिडिओ, तो लाईक करायचा आणि त्या व्हिडिओचा एक स्क्रीनशॉट मारायचा. त्यानंतर आपल्याला परत जायचं आहे Back.
Or the loop will repeat tomorrow.
आवाज जरी कमी ठेवते म्हणजे तुम्हाला पण व्यवस्थित लक्षात लक्षात येईल तुमच्या. आपल्याला जायचं आहे परत बॅक. बॅक गेल्यानंतर इथं हे पहा कॅमेऱ्यासारखं चिन्ह दिसत आहे, याच्यावरती आपल्याला तो व्हिडिओचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे आणि ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर इथं सबमिट म्हणून हे पहा ऑप्शन आलेलं आहे, हे सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर आता आपल्याला इथं दुसरा व्हिडिओ आलेला आहे. तर हे पहा आता मी दुसरा एक व्हिडिओ लाईक करून त्याचा स्क्रीनशॉट मारते आणि बॅक जाऊन सबमिट करते. तर चला आता तुमच्यासमोर मी किती व्हिडिओ केलेले आहेत, तर आता मी व्हिडिओ केलेले आहेत दोन पूर्ण, म्हणजे माझ्या अकाउंटमध्ये अठ्ठ्याऐंशी रुपये यायला हवेत. हे पहा आता आपले इथं झिरो झिरो होते ना पूर्ण, तर टू डेज अर्निंग माझं अठ्ठ्याऐंशी रुपये झालेलं आहे. इथं पहा आपले किती होते पहिले, इथं तीनशे तीन हजार तीनशे कितीतरी होते, आत्ता ते अठ्ठ्याऐंशी झालेले आहेत. इन्कम दिस वीक म्हणजे सोमवारपासून नवीन आठवडा चालू झाला, तर माझं इथं अठ्ठ्याऐंशी रुपये जमा झालेले आहेत. तर मी आता हे एक एक करून हे जे आहेत माझे हे तेरा हे पूर्ण करते आणि तुम्हाला पूर्ण इन्कम मी दाखवते. तोपर्यंत व्हिडिओ स्टॉप करते.
तर आता तुम्हीच पाहून घ्या. तर इथं मी सगळे कंप्लीट केलेले आहेत. हे पूर्ण जे टॅक्स लिस्ट आहे तर हे आजची मी पूर्ण कंप्लीट केले आहे. त्यानंतर आता हे पहा, मी माझ्या अकाउंटमध्ये जाणार आहे. अकाउंटमध्ये पहा, माझं टू डेज अर्निंग आता किती झालेलं आहे, सहाशे साठ रुपये. कारण मी व्हिडिओ इथं झिरोपासून सुरुवात केला होता, कारण कुणालाही खोटं वाटायला नको म्हणून. कारण माझे इथं पहा तीन हजार तीनशे तीस रुपये काहीतरी होते, तर आता ते तीन हजार तीनशे रुपये होते. पहा तीन हजार तीनशे रुपये, तर आता तीन हजार नऊशे साठ रुपये झालेले आहेत. म्हणजे माझ्या अकाउंटमध्ये सहाशे साठ रुपये जमा झाले. तर आता मी इथं लावलेले आहेत अठरा हजार तीनशे रुपये. तर मला रोजचा सहा सहाशे साठ रुपये हे मला डेली इन्कम रोजचं मिळतं. तर अशा प्रकारे जेवढे आपण पैसे भरलेले आहेत तर तेवढे पैसे आपल्याला आपले एक महिन्याच्या आत मिळतात. त्यानंतर जे आपण इन्कम करतोय तर हे आपलं नफ्यामध्येच पूर्णपणे असतं. तर आता बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की हे समजा फ्रॉड असू शकतं, खोटं असू शकतं. तर असं काही नाही आहे, कारण जर आपण आपल्या जिम्मेदारीवरती जर हे जर आपण पूर्ण जर केलं, व्यवस्थित जर काम प पूर्ण केलं तर आपल्या याच्यामध्ये बरंच काही मिळतं. म्हणजे आपण आपले खर्च स्वतः करू शकतो. आता भरपूर गृहिणी अशा असतात की त्यांना पैशांची खूप गरज असते, पण काही अडचणीमुळे त्या काही करू शकत नाहीत. अशा पण भरपूर महिला आहेत, त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. तरी काल मी व्हिडिओ दाखवला होता, कारण काल व्हिडिओमध्ये जास्त दाखवता नाही आलं आणि सेल्फी कॅमेऱ्याने व्हिडिओ बनवत असल्यामुळं सर्व काही मोबाईलमध्ये उलटं दिसत असल्यामुळं आपल्याला काही करता आलं नाही. फक्त काम काय करायचं आहे इथं, हे फक्त पंधरा चॅनल आपल्याला लाईक करायचे आहेत आणि सुरुवातीच्या दिवशी आपल्याला एक सबस्क्राईब करायला चॅनल येतं, त्या चॅनलमधले नंतर व्हिडिओ येतात, पंधरा व्हिडिओ लाईक करायचे आणि ते स्क्रीनशॉट त्या कॅमेऱ्याच्या इथं टाकून द्यायचे आणि आपलं इन्कम आपल्या गॅलरीम आपल्या खात्यामध्ये आपलं रोजचं जमा होतं. खूप सोप सोपं काम आहे. आता मी अठरा हजार तीनशे भरलेले आहे तर मला सहाशे साठ रुपये म्हणजे रोजचे मिळतात. आता काही एक लाख चौऱ्याण्णव हजार रुपये भर एक लाख एकोणचाळीस हजार रुपये भरलेले आहेत तर त्यांना रोजचे पाच सहा हजार रुपये मिळतात, पाच ते सहा हजारापर्यंत. त्यानंतर ज्यांनी साडेपाच हजार रुपये भरलेले आहेत तर त्यांना रोजचे दोनशे चार रुपये मिळतात किंवा दोनशे आठ रुपये मिळतात. आणि ज्यांनी अडीच हजार रुपये भरलेले आहेत त्यांना रोजचा सत्तर रुपये रोज हा मिळतो. तर ज्यांना ज्याप्रमाणे कमवायचे आहे ते त्याप्रमाणे पैसे पण आपल्याला भरू शकतात समजा. आणि बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की फ्रॉड वगैरे असेल तर असं काहीही नाही, कारण त्यामुळंच मी आज जे माझं कामकाज होतं ते सकाळी पूर्ण न करता मी आत्ता केलं. आणि हो, हे जे पाच मिनटाचं काम आहे तर हे तुम्ही दिवसभरात चोवीस तासात कधी पण करू शकता, कारण हे आप मला आलेलं असतं रात्री बाराच्या नंतर, ते आज रात्री बारापर्यंत म्हणजे चोवीस तासामध्ये मी हे माझं आजचं काम काय आहे हे पूर्णपणे कधी पण करू शकते. त्यामुळं तुम्ही पण करू शकता, काही अवघड नाही.
कारण ह्या जगामध्ये फसवणारा फसवणारेसुद्धा लोक नव्वद पॉईंट नव्याण्णव टक्के नव्वद टक्के आहेत. त्यामुळं बऱ्याच जणांना हे फ्रॉड वाटतं, खोटं वाटतं, पण सगळेच काही तसं नसतं. आपण कमा कमाई करू शकतो घर बसल्या. कारण आता भरपूर अशा महिला असतात की त्यांना पैशांची तर गरज असते, पण पैसाच नसल्यामुळं कोणतंही काम करणं अशक्य असतं. त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. जर तुम्ही दोन आणि अडीच हजार रुपये जर भरून जर रोजचे पैसे कमवत असाल किंवा साडेपाच हजार रुपयाचे जर तुम्ही समजा साडेपाच हजार रुपये जर लावले आणि तुम्ही जर कमाई सुरुवात केली तर तुम्हाला दोनशे रुपये रोजचे हे मिळतात. जेवढे पैसे तुम्ही भरले आहेत हे तुमचे एक महिन्यामध्ये पूर्ण जाऊनसुद्धा तुमचे शिल्लक पैसे राहतात. त्यामुळं खूप चांगलं आहे, कुणी पण केलं पाहिजे. मी पण करते, तुम्ही पण करा. आणि हो, याच्यासाठी म्हणजे ज्यांना ज्यांना करायचं आहे हे स्वतःच्या मर्जीनुसार करू शकता. कोणाला आपण जास्त फोर फोर्स करू शकत नाही की कराच म्हणून. ज्यांना आवडतं, ज्यांना आवड आहे, ज्यांना खरंच गरज आहे त्यांनी खरंच म्हणजे चांगला बिझनेस आहे, तुम्ही पण करू शकता. आणि चोवीस तासातले जर पाच मिनटं देऊन जर आपल्याला एवढे जर पैसे मिळत असतील तर नक्कीच करू शकता. कारण मी अठरा हजार तीनशे रुपये भरलेले आहेत, मला डेली सहाशे साठ रुपये रोज मिळतो. आणि हो, मी कधीच कुणाला असे खोटे मार्ग दाखवत नाही जेणेकरून कुणाची फसवणूक होईल. ज्या गोष्टीमध्ये